और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील मतदार याद्यांमधील घोळ कायम असून याबाबत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केडीएमसी आयुक्तांची भेट घेतली. मतदार याद्या तात्काळ यादी दुरुस्त करून प्रसिद्ध करून जबाबदार दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आयुक्तांकडे करण्यात आली आहे. यावेळी आमदार राजेश मोरे, शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, विधानसभा संपर्क प्रमुख महेश गायकवाड, कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील, कल्याण पूर्व शहर प्रमुख निलेश शिंदे, माजी महापौर रमेश जाधव, उपशहर प्रमुख मोहन उगले आदींसह इतर लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी उपस्थित होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आहे. त्या अनुषंगाने मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ असल्यानं शिवसेनेनं वेळोवेळी त्यावर सूचना केल्या होत्या. प्रारूप मतदार यादी जाहीर केल्यानंतर हरकती सूचना देखील घेतल्या होत्या. परंतु प्रत्येक प्रभाग क्षेत्रांमध्ये आयुक्तांनी आदेश दिल्यानंतर सुद्धा अजूनही काही प्रमाणात घोळ आहे. याबाबत आज शिवसेनेच्या शिष्टमंडळाने केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेतली. ज्या प्रभागाची रचना करण्यात आली आहे त्या प्रभागातच त्या मतदाराला मतदानाचा हक्क मिळावा, तात्काळ मतदार यादी दुरुस्त करून प्रसिद्ध करावी, जेणेकरून त्या मतदाराचा हक्क कोणी हिरावून घेऊ नये, यासाठी आयुक्तांची भेट घेतली असून यामध्ये जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आयुक्तांकडे केली असल्याची माहिती शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली आहे.
डोंबिवली महापालिकेमध्ये सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. त्या अनुषंगाने मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ असल्या कारणाने आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे सगळ्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर त्याचे जे काही मतदार यादी, प्रारूप मतदार यादी जाहीर केल्यानंतर ज्या काही हरकती सूचना होत्या त्यासुद्धा आम्ही घेतलेल्या होत्या. परंतु प्रत्येक प्रभाग क्षेत्रामध्ये आयुक्तांनी आदेश दिल्यानंतर, निवडणुकाच्या आयुक्तांनी आदेश दिल्यानंतर सुद्धा अजूनही काही प्रमाणात तो घोळ आहे. याच्यासाठी आज एक शिष्टमंडळ शिवसेनेचं कल्याण डोंबिवली महापालिकेचे आमचे आमदार राजेश मोरे साहेब असतील, जिल्हाप्रमुख अरविंद मोरे साहेब असतील, इतर सर्व शहरप्रमुख निलेश शिंदे असतील, महेश गायकवाड साहेब असतील, रवी पाटील असतील, नितीन पाटील असतील, संजय पाटील असतील, अशी सगळी मंडळी आमची या ठिकाणी आज भेट घ्यायला आलेली आहे. याचं कारण मुख्य हेच होतं की ज्या प्रभागाची रचना करण्यात आलेली आहे त्या प्रभागातच त्या मतदाराला मतदानाचा हक्क मिळावा यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो होतो आणि ती तात्काळ यादी दुरुस्त करून या कल्याण डोंबिवलीमध्ये प्रसिद्ध करावी, जेणेकरून त्या मतदाराचा हक्क कोणी हिरावून घेऊ नये यासाठी आम्ही आयुक्तांना विनंती केलेली आहे आणि जे अधिकारी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशा पद्धतीने आम्ही सूचना केलेली आहे.
याआधी देखील वारंवार हजारोच्या मत
जवळजवळ आम्ही तरी चाळीस पन्नास हजार मतदारांचे जे काही शिफ्टिंग होते इकडचे तिकडे, तिकडचे इकडे, याच्याबाबत हरकती घेतल्या होत्या. त्यामध्ये जवळजवळ आता आमचं म्हणणं आहे की या शंभर टक्के आम्ही घेतलेल्या हरकती या रास्त आहेत. एकही हरकत आमची चुकीची असेल तर तुम्ही आम्हाला दाखवून द्यावी. इतरही पक्षांनी घेतलेल्या आहेत. सर्वच पक्षाच्या वतीने आम्ही सांगतो की जे मतदार ज्या प्रभागात राहतात त्या मतदाराला त्या प्रभागात मतदान करण्याचा हक्क मिळावा, ही आमची भूमिका आहे.
राजकीय पक्षाकडून सातत्याने हा मुद्दा उचलला जातो, परंतु अधिकारी याकडे लक्ष देत नाही की जाणून बुजून असं करतात.
नाही, म्हणूनच सांगितलं ना की जे अधिकारी यामध्ये दुर्लक्ष करतायत त्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.